शेतकऱ्यांसाठी झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय देखील राज्य सरकारमार्फत घेण्यात आलेला आहे. सर्व काही बातम्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूया. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी वीस टक्के निर्यात शुल्काचा कांदा उत्पादकांना फटका. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लवकरात लवकर हे वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावे अशी मागणी देखील होत चाललेली आहे. यामुळे कांदा उत्पादकांना मोठ्या प्रमाणात फटका. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारे अपडेट, एकतीस हजार कोटींची कर्जमाफी होणार का? कर्जमाफीचा मोठा निर्णय होण्याची देखील दाट शक्यता पाहायला मिळत आहे. आता एकतीस हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी लागणार. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सहावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. आता एक हजार नव्हे, दोन हजार नव्हे तर तीन हजार रुपये वाढवून रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यात येणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांनो, बाजरीच्या भावात वाढ, सोयाबीन, कापूस, लसूण आणि कारल्याचे बाजारभाव सध्या स्थितीला घसरण येत. सोयाबीन व कापसाच्या दरात देखील घसरण झालेली असून सोयाबीनला चार हजार शंभर रुपये ते तीन हजार नऊशे रुपयांपर्यंत मिळतोय दर. अनुदानातून जिल्ह्याला डच्चू, अतिवृष्टी व पूरग्रस्त सहाय्यता निधीतून भंडाऱ्याला वगळले, शेतकऱ्यांवर अन्याय, शासनाने दिले निर्देश, शेतकऱ्यांमध्ये असंतोष असल्याचे वातावरण पाहायला मिळत आहे, मदत देण्याची मागणी. उन्हाळी मिरची खाते चांगला बाजारभाव, सध्या स्थितीला रोगांचा देखील प्रादुर्भाव, चांगला दर मिळत असल्याने दिलासा. कांदा निर्यातीमध्ये झाली वीस टक्क्यांनी घट. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कांदा निर्यातीमधून मिळालेली परकीय चलन ही कमी. शेतकऱ्यांनो सावधान, बोगस बियाणे खरेदी करू नका, अन्यथा तुमचा मोठा तोटा. बोगस बियाणे विकले तर पाच वर्ष कारावास होणार असल्याची माहिती. महत्त्वाचे अपडेट, ऊस उत-, ऊस उत्पादकांना टनामागे एकशे सहासष्ट रुपयांचा फटका होत असल्याची शेतकऱ्यांची माहिती. शेतकऱ्यांना ई चावडीवर ऑनलाईन भरता येणार आता शेतसारा, भूमी अभिलेख विभागाने सुरू केली ऑनलाईन सुविधा. महत्त्वाचे अपडेट. बँकेच्या पत्राने शेतकऱ्यांवर एकशे तीस कोटींचा भुर्दंड, बँक म्हणते डीबीटी तत्वावर थेट लाभ, कर्जाचा व्याजदर शून्य करा अशी माहिती. शेतकऱ्यांची कर्जमाफी, सन्मान निधीत वाढ करण्याची घोषणा महाराष्ट्र सरकार करणार का असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित आहे. मात्र नमो शेतकऱ्याचे पैसे वाढवून मिळण्याचा निर्णय सरकारने देखील घेतला असल्याची माहिती मिळते.
अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती सातशे तेहतीस कोटी रुपयांचा निधी होणार मंजूर. लवकरच केले जाणार आहेत पैसे वर्ग. आता एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे येणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. तुमच्या व्हिडिओ तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, एक लाईक करू शकता. आता सातशे तेहतीस कोटी रुपये तुमच्या खात्यात देण्यात येणार आहेत. यामध्ये बावीस जिल्ह्यांचा समावेश असून या जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चांगली रक्कम येणार. महत्त्वाची बातमी आहे, अकोला या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी दर तीन हजार चारशे पासष्ट रुपये. आवकेचा विचार केला तर दोन हजार तीनशे त्र्याहत्तर क्विंटलपर्यंत आलेली होती. सरासरी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपयांपर्यंत आहेत. दरामध्ये सध्या स्थितीला आपल्याला चढ उतार दिसत आहे. हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यामधून भरघोस उत्पन्न घ्यायचे असेल तर हरभरा इनोवेज एक्क्याऐंशी व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. भरघोस उत्पन्न या व्हरायटीतून शेतकऱ्यांना मिळत चाललेले आहे. तसेच जिल्हा अमरावती, तालुका वरुड या ठिकाणी देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न मिळालेले आहे. त्यांनी देखील या बॅगची जी आहे ती लावणी केलेली होती, त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. तुम्ही देखील इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. अनुदानामुळे आर्थिक बळ. जिल्ह्यात एक लाख ज्येष्ठांना दीड हजारांचे अर्थसहाय्य मिळाल्याने चांगलीच खुशखबर. महायुती अभावी दुर्गम भागातील लाभार्थी वंचित. हेक्टरी पाच हजार अनुदान मिळाले का? होय, आता कापूस सोयाबीन उत्पादकांना अनुदान देखील मिळणार आहे. हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान तुम्हाला मिळाले आहे का नाही ते देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच ई के वाय सी प्रलंबित असलेले शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. ई के वाय सी नक्की करा, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये अनुदान लवकर जमा देखील होईल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. राज्यातील शेतकऱ्यांना आता एक दिलासा देणारे अपडेट म्हणजे राज्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास राज्य सरकार शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात मदत करतं. त्यातली त्यात त्यानुसार सदर मदत मंजूर करण्यात आलेली असून यामध्ये आता काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये नांदेड, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पहिल्या टप्प्यात पडणार आहेत व पहिल्या टप्प्यात अजून दुसऱ्या जिल्ह्यात देखील पैसे पडणार आहेत. त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगण्यात आलेली आहेत. त्याकरिता व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत तुम्हाला पाहत राहायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्या स्थितीला काही शेतकऱ्यांना एकरी नऊ हजार रुपये, काही शेतकऱ्यांना एकरी बारा हजार रुपये, तसेच बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेरा हजार रुपयांपर्यंतची रक्कम वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने अखेर घेतला. महत्त्वाचे अपडेट आहे, वन विभाग पीक नुकसान भरपाई घ्यायला तयार, पण ई पीक पाहणी न केल्यामुळे काय झाले? सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणी नक्की करा. ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी केली तर त्यांना पुढे चालून मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान, पीक विमा, नुकसान भरपाई मदतीचा लाभ मिळेल. त्याकरिता ई पीक पाहणी शेतकऱ्यांना करणे गरजेचे.
डाळी झाल्या आहेत स्वस्त. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर हरभरा डाळ असो किंवा इतर डाळी असो, आता त्याची किंमत स्वस्त झालेली आहे. सध्या स्थितीला हरभऱ्यांच्या डाळींची किमती देखील स्वस्त झाल्याने महिलांना दिलासा. महत्त्वाचे अपडेट आहे, मुख्यमंत्री कार्यालय उडवून देण्याची धमकी. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मुख्यमंत्री कार्यालयाला बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील हल्ला करणार असल्याची माहिती. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेले आहे. विभागीय आयुक्तांकडून आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यानुसार कोकणमधील नागपूर कोकण तसेच नागपूर, अमरावती, पुणे आणि नाशिक विभागातील शेतकऱ्यांना मदतीस पात्र ठरवण्यात आलेले असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तुमच्यासाठी ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. पंधरा मार्चपर्यंत कापूस नोंदणी करून घ्यावी. सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी पंधरा मार्चपर्यंत कापूस नोंदणी करून घ्यावी असे सांगण्यात येत आहे, जेणेकरून तुमचा देखील पुढे चालून फायदा होऊ शकतो. बाजार समितीने केले शेतकऱ्यांना आवाहन. सध्या स्थितीला बाजार समितीने आवाहन केलेले असून सर्व शेतकऱ्यांनी सी सी आय कार्यालयामध्ये देखील ही कापूस नोंदणी करून घ्यावी अशी माहिती मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम होणार थेट जमा. आता शेतकऱ्यांना थेट लाभ हस्तांतरण प्रणालीतून बँक खात्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आता शासन निर्णयानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत निधी देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळू शकतो. ही रक्कम तीन हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल अशी माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. तसेच आता यामध्ये जर विचार केला तर नागपूर विभागातील बरेच जिल्हे पात्र ठरलेले असून तसेच मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड असेल तसेच छत्रपती संभाजीनगर बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे आता पडणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारीसह मार्च महिन्याची तीन हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना आता येणाऱ्या हप्त्यात तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक हजार पाचशे नसून आता तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. ही एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. त्यासाठी आधार मोबाईल नंबर लिंक असणे देखील गरजेचे आहे, जेणेकरून इथून पुढे देखील हप्त्याचा लाभ मिळेल. युती टिकवायची असेल तर तारतम्य ठेवून बोलावे, अजित पवारांचा नाव न घेता सुरेश धसांना टोला. युती जर टिकवायची असेल तर तारतम्य ठेवूनच बोलावे असं जे आहे ते अजित पवार म्हटलेले आहेत. अजित पवारांचा नाव न घेता सुरेश धसांना हा टोला देखील आपल्याला पाहायला मिळतोय. साडेतीन हजार शेतकऱ्यांच्या केवायसी अभावी दोन कोटींचे अनुदान धुळखात. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो तुम्हाला देखील अनुदान मिळणार आहे, मात्र एक काम करायचं आहे, इकडे लक्ष देऊन ऐका. आता पाहायला गेलं तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये झालेल्या सततचा पाऊस व गारपिटीमुळे शासनाकडून शेतकऱ्यांना आलेले दोन कोटी रुपयांचे अनुदान अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती न आल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. मात्र ई के वाय सी न केल्यामुळे हे अनुदान धुळकात पडलेले आहे. ई के वाय सी करण्यासाठी शासनाने वेळोवेळी मुदत वाढवून दिली तरी देखील साडेतीन हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी अभावी हे अनुदान वाटप जे आहे ती बाकी राहिलेले आहे. ई के वाय सी करा, लगेचच अनुदान तुमच्या खात्यावरती हे जमा केले जाईल. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, निर्भेळ दुधासाठी धाडा. अन्न प्रशासनाची जिल्ह्यातील छप्पन दूध सल संकलन केंद्रांवर कारवाई पाहायला मिळत आहे. नमुने तपासणीसाठी पुण्याकडे भेसळ रोखण्याचा प्रयत्न देखील पाहायला मिळत आहे. दूध उत्पादक माहिती. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा नुकसान भरपाई तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चालायचा आहे. सीसीआयच्या कापूस खरेदीत एक हजार कोटींचा घोटाळा झाल्याचा एक प्रश्न उपस्थित केला जात आहे. सध्या स्थितीला घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण देशात असल्याची माहिती. त्रेसष्ट कोटींचा मिळाला हप्ता, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्रेसष्ट कोटी रुपये झाले जमा. तुमच्या खात्यात पीएम किसानचे दोन हजार रुपये आले का? आले असतील तर हो म्हणून सांगा, कारण की लाडक्या बहिणींना तर आता हप्ता लवकर मिळणार आहे. मात्र पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला असून त्यांच्या खात्यावरती त्रेसष्ट कोटी रुपये आलेले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये त्रेसष्ट कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात आली आहे. महत्त्वाची माहिती, कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे आंदोलन. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी राज्यातील शेतकऱ्यांची आहे. जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारने घेतला तर एक दिलासा देणारी बातमी म्हणावं लागेल. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. महत्त्वाच्या बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. पीक विमा नुकसान भरपाई, पीएम किसान नमो शेतकरी कर्जमाफी अशा बऱ्याच अपडेट आपण दिलेल्या आहेत. अशाच रोज बातम्या आपण शेतकऱ्यांकरिता देणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना सर्व बातम्या त्यांना घरबसल्या पाहायला मिळतील. मात्र तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. अशा जर बातम्या रोजची रोज तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून तुम्ही कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्कीच कळवू शकता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, अशाच बातम्या पाहायला मिळतील. धन्यवाद.